केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवात मौन श्रद्धांजली अर्पण. गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या महोत्सवानिमित्त अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळातर्फे आयोजित कार्यक्रमास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज उपस्थित होते. यावेळी गुरुकुंज मोझरी आश्रम परिसरात मान्यवरांसह भव्य जनसमुदायामार्फत स्वयंसंचलित मौन बाळगून शांततेत अत्यंत श्रद्धेय भावनेने मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी केंद्रीय मंत्री श्री गडकरी यांनी सामुदायिक प्रार्थना, ध्यान तसेच आरती केली. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, आमदार राजेश वानखडे, गजानन लेवटे, प्रताप अडसड, नवनीत राणा, प्रवीण पोटे पाटील, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष जनार्दन बोथे गुरुजी, पुष्पाताई बोंडे, दिनेश सूर्यवंशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.